Come on.
तुम्ही प्रॉमिस करा, रिस्की असेल तर जाणार नाही.
रिस्की ठिकाणी आम्ही बिलकुल जाणार नाही.
ती चौघजण होती. आता ते तिघजण कसं गेलं पुढं, तिघजण गेलं नाही, ही पाठी पाठी होती. त्यांना म्हटलं आम्ही तिघजण आलो, मी पाठी म्हणून येते मुलगी. तिथे काय एकदम घाबरली.
हा हा
घाबरल्यावर ती अशी ब बसून खेळली, अशी डोंगरावरती खाली गेली, डोंगरावरती खाली गेली.
हा मजी
बट तिला लागलं बिलं काय नव्हतं, पण ती नंतर काढली, नंतर ती घाबरली दिवसभर.
हा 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 हा
सकाळी आठ वाजता पडली, संध्याकाळी पाच वाजता काढली तिला.
होय. तर बघा कसा येतोय, काय डेंजर ठिकाण आहे सिरियसली. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर स्वतःला शाबासकी द्याल की आपण खूप छान पद्धतीने आणि सिक्युअरली हे ट्रेकिंग करून त्या सुळक्यापर्यंत पोहोचलो. आतापर्यंत एवढे ट्रेक केले असतील, मला एवढी भीती कधीच वाटली नाही. आणि मी या ठिकाणी फक्त बसलेली आहे, कारण I don't think so की जाऊ शकते की नाही ही मला गॅरंटी येत नाही. तर इथे जो इन्सिडेंट झाला होता आणि त्यानंतर प्रत्येकाच्या मनात भीती निर्माण झाली या ठिकाणाची. मात्र हे ठिकाण जेवढं डेंजरस आहे तितकंच सुंदर सुद्धा आहे. मध्ये म्हणजे साऊथ इंडियन जी फिल्म आहे वारुस वारिसू नावाची, त्यामध्ये या धबधब्याचं खूप छान चित्रीकरण केलंय. अखेर मला असं वाटतंय की मी कॉन्फिडंटली हा बॅच कंप्लीट करू शकते. गुड मॉर्निंग मंडळी, मी पूजा ढेरिंगे आणि आज आपण निघालोय अशाच एका नव्या सफरीसाठी आणि ताम्हिणी घाटातून आपण निघणार आहोत Kumbhe Waterfall कडे. आता आम्ही उभे आहोत प्लस व्हॅली जवळ आणि इथे मस्तपैकी असे ड्रोन शॉट्स घेणार आहोत, कारण ताम्हिणी म्हणजे पुण्यातल्या लोकांसाठी, पुणे मुंबईतल्या लोकांसाठी हे एक स्वर्गीय ठिकाण असतं आणि तिथेच आपण आलो आहोत. प्रचंड सुंदर असा पाऊस पडतोय, अचानक मध्ये धुकं येतंय, इतका सुंदर परिसर आहे आणि पाऊस पडून गेलाय, त्यामुळे जी जो निसर्ग आहे तो अतिशय सुंदर असा ग्रीन झालाय, असा लश ग्रीन निसर्ग आपल्याला पाहताना खूप छान अनुभव येतो आणि त्यामुळेच पावसाळ्यातला ताम्हिणी घाट हा इथल्या लोकांसाठी स्वर्ग आहे. आणि त्याच ताम्हिणी घाटातून पास होऊन आपण Kumbhe Waterfall कडे निघणार आहोत.
हा, ही खड्डा कधी पडलाय ह्याच्यात?
केवढा खड्डा झालाय आणि तो पाऊस
अरे नाही, पण हा आपण लास्ट टाइम दिवेआगरला गेलो तेव्हा नव्हता की रायगडला गेलो.
दिवेआगर उन्हाळ्यात गेलेलो. तर गाडी आमची तीस चाळीसच्या वरती तर जातच नाहीये, इतका हा पावसाचा वेग आहे.
तर मंडळी, आपण आता बत्तीस मिनिटात Kumbhe Waterfall जवळ असणार आहोत आणि आपण पाहतोय समोर अजिबात इथे पाऊसच पडला नाहीये असं वातावरण, म्हणजे किती अपोजिट इथे निसर्ग वर्क करतो.
असं सब
बाप रे, केवढा पाऊस सुरू झालाय.
इथं बघ ना, वा, धबधब्यापाशी आलाय, मुसळधार पाऊस सुरू झालाय.
शिट.
तिथं ते आ, हे आहे कुंभे तिथे आहे का, तिथं दोन डोंगराचा घाट आहे तिथं, तिथं धुकच असते काय.
अरे हा, म्हणून बाप रे,
साथ में लड़की भी खड़ी है.
वाव.
हे काय म्हणायचं त्याला, मग खाली उतरायचं का आपल्याला इथं?
तर मित्रांनो, अगदी तीन चार मिनिटावर आपल्याला हा Kumbhe Waterfall राहिलाय. तर मंडळी, आपण शुक्रवारी इकडे आलो कारण आपल्याला गर्दी नको होती, मात्र पाऊस प्रचंड सुरू होता. रस्त्याने पाहिलं तुम्ही काय भयानक पावसा पावसाचा भयंकर जोर होता. मात्र आम्ही लकी निघालो की आम्ही या बोगद्यापाशी आलो, म्हणजे हा टनल म्हणजे तुम्ही कुंभे वॉटरफॉलला पोहोचलाय अशी इथली ओळख आहे. आणि त्याच दृष्टीने आम्ही आता या टनल जवळ थांबलोय. तुम्ही पाहू शकता अजिबात गर्दी नाहीये आणि ती अतिशय बेस्ट गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण Kumbhe Waterfall रिस्की आहे आणि जर गर्दी असेल तर तिथला जो व्ह्यू पॉइंट आहे तिथे तुम्ही जाऊ शकणार नाही, इतका तो रिस्की पॉइंट आहे. आणि आताही पाऊस भयानक सुरू झालाय. आज आम्हाला तो Kumbhe Waterfall कव्हर करायचा आहे आणि पाऊस नसावा अशी आमची, आमची खूप इच्छा आहे, कारण धबधबा किंवा कुठलाही धबधबा असेल तर तो असा असतो की आपल्याला तिथे त्या पॉइंटला जाऊन कव्हर करायचा असतो. मात्र धुक्याने संपूर्ण परिसर जर व्यापलेला असेल तर आपल्याला तो कव्हर करता येत नाही. चला आपण जाऊया कुंभे वॉटरफॉलच्या या अवेटिंग टनल मध्ये. Let's go. इथून एका वेळी एकच गाडी जाऊ शकते असा जरा असं म्हटलं जातं. खचलेला पण आहे, पण हा दगडी टनल आहे, त्यामुळे I don't think so तो इतक्या सहजासहजी हे होईल. तुम्ही पाहू शकता मागे तुम्हाला काहीच दिसणार नाही, इतका काळा कुट्ट अंधार आहे. त्यामुळे गाड्या खूप सावकाश चालवा, रिस्की आहे. मात्र जर तुम्ही केअरफुली आणि एकदम सावकाशपणे गेलात तर तुमच्या फायद्याचं असेल. सो चला जाऊया. अरे एखाद्या मूवीचं हे सीन असल्यासारखं वाटतंय, पुढे खजिना लपवून ठेवलाय.
आपण आता बघणार आहेत कुंभे Waterfallचा नजारा आणि बोगदा संपत आलाय, पण धुकं इतकं जास्त आहे की कॅमेरामध्ये Waterfall दिसणार का नाही माहित नाही. अमोल सरांनी गाडी जर काढलेली आहे. कुठं गेला कुंडे? कुंभे कुंभे किधर है कुंभे?
तिथून आपण आलोय आणि दोनशे तीनशे मीटरचा तो टनल होता आणि इकडे आल्यानंतर संपूर्ण धुक्याचा परिसर आहे. या बाजूला तुम्ही पाहू शकता हे जे पाणी आहे तो म्हणजे Kumbhe Waterfallचा फ्लो आहे. Kumbhe Waterfall म्हणजे एक पर्वणी आहे संपूर्ण पुण्यातील, मुंबईतील लोकांसाठी आणि त्यामुळे जेव्हा आपण पावसाळा सुरू होतो तेव्हा ताम्हिणी घाटाबरोबरच काळू धबधबा आणि Kumbhe Waterfall हे दोन्ही धबधबे अतिशय प्रचलित होतात आणि ते इतक्या फास्ट आणि इतके ऍक्टिव्ह दिसतात. त्यामुळे जेवढे हे रौद्र असतात तेवढेच ते सुंदरही असतात आणि त्यामुळेच आपण आता खाली जाऊन बघूया की याचा फ्लो किती असणार आहे. Kumbhe Waterfall ड्रोन मध्ये भयानक सुंदर दिसतो आणि वातावरण आम्हाला खूप छान मिळालंय. सुंदर असं धुकं गेलंय, बाजूला झालंय आणि मस्त ग्रीनरी आणि छान हिरवागार निसर्ग पाहायला मिळतोय. डोळ्यांनी पाहताना तर हे सुख अप्रतिम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जो प्रवाह दाखवला हा म्हणजे धबधब्याची मागची बाजू आहे आणि या टोकावरून म्हणजे हा जो टोक आहे तिथून धबधबा खाली पडतो. सो आता तो आम्हाला ड्रोनच्या व्ह्यू मध्ये पूर्ण संपूर्ण दिसणार आहे, मात्र आपल्याला तो पुढून पाहायचा आणि त्यासाठी ट्रेक असणार आहे छोटासा, तो करण्यासाठी आम्ही आता जात आहोत. चला. अच्छा, आपल्याला इथून आता खाली पायी जायचंय. अय, खड्डा आहे फार. बाप्पा. जाते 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 पंच अशा प्रकारे प्रमोशन झालेलं आहे.
हे गेल्या वर्षी मुलगी इथे गेली ना खाली, कुठे जाऊन बसली बघा ते पाडल्या बाजूला एक मा- मा- माती आहे ना, तिथनंच खाली गेली ती.
अरे बापरे, होय. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट जरा लक्ष घालतंय का?
गव्हर्नमेंटने सांगितलं का हे करू नका, हे जास्त हे एकदम पुढे जातात ती.
हा हा हा.
पण तग धरल का ते लाकडाचं?
हा
लोखंडी रेलिंग का नाही टाकत ते?
लोखंडी आता यावर्षी तर नाही, आता पंचायतीने सांगितलं म्हणून रेलिंग टाकायची, नाही तर
हा.
लोखंडी रेलिंग टाकून द्या की.
आता लोखंडी टाकायला लागणार आहे, या ऐकायची नाही.
आणि या बांबून काय होईल, बांबू लागेल की.
बा. तर मंडळी, आता आपण पाऊस थांबण्याची वाट पाहत आहोत. मात्र त्या दरम्यान इथले ग्रामस्थ आणि पंचायतीच्या काही लोकांशी आमची चर्चा झाली आणि त्यानुसार कुंभे Waterfall ला आता मे बी एक तारखेपासून ते पंचवीस ते तीस रुपये असा स्वच्छता कर म्हणून पर्यटकांकडून घेणार असल्याच्या चर्चा आहेत. मात्र अजून फायनलाइज व्हायचं आहे. बट मे बी पुढच्या वेळी जर तुम्ही येत असाल आणि एक तारखेनंतर येणार असाल तर मे बी तो कर तुम्हाला लागू शकतो. तर मित्रांनो, काल आम्ही ब्लिंकिट वरून हा रेनकोट मागवला आणि आम्हाला लाईट वेट पाहिजे होता आणि काय तो असा आलाय बघा तुम्ही, ही काय पद्धत. <laughs> नाईन्टी नाईन रुपीज मध्ये आम्हाला तीन रेनकोट आले. संपूर्ण प्लास्टिकची बॅग आहे. आता याचा रिव्ह्यू येताना कळेल आपल्याला.
प्रवीणनं आमची काळजी करून हा एक रेनकोट आणला होता. आपण केळी घेतल्यानंतर आपल्याला जी कॅरी बॅगची पिशवी मिळते त्या क्वालिटीचा हा रेनकोट आहे. आता जाताना आम्हाला सर्वाईव्ह करेल, पण येताना झाड झाडात फाट्यात बेटात अडकलं एकदा की फाटून आम्ही भिजणार.
तर मंडळी, अजिबात वेळ न दवडता आपण डायरेक्ट निघूया व्ह्यू पॉइंट कडे. जो तो सुळका आहे त्या सुळक्याच्या दिशेने आपण आता निघालो आहोत. इथले लोक म्हणतायत इतका रिस्की नाहीये, एका वेळी एकच जण येऊ शकतो.
मी जरा बाहेर आलोय, बोला की.
I think I think आपण त्या मुलांना येऊ देऊ, मग आपण खाली जाऊया.
कोणाला आता रिक्वेस्ट वगैरे आपण बघूया. इलेक्ट्रिकलचं कसं आहे, तवा तवा ठरवू काय काय जण मी करतो, काही जण ते कोणतरी करेल ऑफिस, असं करूया.
थोडीशी वाट निसरडी झालेली आहे. हे बघा,
किंवा एक काम करता येईल की ऑफिसमधल्या बातमीदारांना करता येईल की काय त्यांना दोन चारशे रुपये मानधन देऊ.
रिस्की आहे का दादा? थोडस रिस्की है.
ते पंच्याऐंशी हजार रुपये सगळ्यांना माहिती आहे हो मार्केटमध्ये, त्याच्यामुळे थोडं केरला.
कहाँ से आए हो आप? कहाँ से आए?
बाकी काय केरला मलप्पुरम.
केरला. अच्छा. अरे यार, अय्यो, एक तो माझा रेनकोट जगल की नाही आजच्या दिवसात तरी. आई शपथ. हा जमेल वाटतंय. हा ऐक, वाट चिखलाची असल्यामुळे. Okay, look at this guys. म्हणजे हे सिरियसली रिस्की प्रकरण आहे. इथली जर वाट तिथ खाली तुम्ही उतरत असाल ना, फार निसरडी आहे. तुम्हाला हात टेकवल्याशिवाय आणि निसर्गाचा आधार घेतल्याशिवाय तुम्ही इथे खाली येऊ नाही शकत. So be careful.
थोडासाच फक्त एवढा पॅच आहे, तो खूप हार्ड आहे. हार्ड म्हणता येणार नाही, पाऊस पडल्यामुळे हा एक घसरण झाली, त्यामुळे उतरताना तिथं कुणी जरी आले तर काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता पूजा विचार करते काय करायचं ते. पूजा मॅडम चला, सोपा आहे, लय अवघड नाही हा रस्ता. बघा मी सहज उतरलोय, घसरलत नाही, काय नाही, फक्त हात चिखलानं मात्र भरणार आहे. चलो, हा एक, हा जा जा, हळूहळू जा जा जा.
जाऊ का? अरे, तुम्ही प्रॉमिस करा रिस्की असेल तर जाणार नाही.
कमॉन. रिस्की ठिकाणी आम्ही बिलकुल जाणार नाही. किती सोपा आहे, इथं धरायला पण जागा आहे, पण कसं आहे पोरं लय भया दाखवतात, त्यामुळं हार्ड पॅच नाही मित्रांनो, फक्त काळजी घेऊन खाली या, एवढंच मला सांगायचंय.
अगं बया बया बया, अयो अच्छा गावात, उय, किती अवघड वाटत होतं मला हे. अयो.
लय
इथं पुढं काय
डाव्या हाताने खाली उतरायचंय.
इकडं अगं इकडं रस्ता जातोय काय अगं तू?
यार? अरे यार, पिनाकल इकडे दिसतोय ना मम्मी.
अगं ते छोटं पिण्याला पिण्याकल आहे तुझ्यासारखं. आता ख- मोठ्या पिण्याकलकडे जायचं नाही का आमच्यासारखं? थांबा एक मिनिट, मी हात सोडून चेक करतो आयुष्य.
हा घसरशील बाबा, हात सोडून काय चेक करू नको तू.
आयला तुम्ही पोरांनी मलाच पुढं टाकलं.
चल.
अरे लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट. हळू हळू हा, हळू हळू, तिथं हवा आहे थोडस, सावकाश, धीरे धीरे.
हा मग सर आ जाओ,
आपले मोबाईल ठेवले ना
ऐक ना, इथं जरी ही नसेल ना तर पडलं तर बघ ना कुठं जाते.
खोल गया डायरेक्ट.
यार. ए, शपथ. आ ते बघा कसा येतोय, काय डेंजर ठिकाण आहे सिरियसली. ठीक आहे, जा जा की सावकाश जा.
और भाई लोग.
बापरे, एका वेळी एकच जण जाऊ शकतो अशी इथली परिस्थिती आहे. अजिबात शायनिंग नाही मारायची. मी तुम्हाला या साईडचा व्ह्यू दाखवते की आपल्याला जे साईडला दिसतोय हा जो आहे तो आहे Kumbhe Dhabdhaba. मित्रांनो, काय तो Kumbhe Dhabdhaba दिसतोय. मला तर अजून तिथे पोहोचायचंय, म्हणजे समोरून काय व्ह्यू दिसणार आहे, अमेझिंग वाईब्स असणार आहे. आणि त्या आम्ही ड्रोन मध्ये कॅप्चर करतोय. या ड्रोनची बॅग प्रवीण तुझ्याकडे आहे का? ड्रोन आई शपथ, अरे तुम्ही असं काय करताय?
मित्रांनो, तर या ठिकाणी एवढं कष्ट घेऊन जर आलो असेल तर मी माझी किडनी विसरण पण ड्रोन कधीच विसरणार नाही, कारण की इथला आता जो मिळणारा शॉट आहे ना तो इतका आयकॉनिक शॉट असणार आहे ती आतापर्यंतच्या ब्लॉगिंग मधला.
हा बाई <laughs>
आणि महाराष्ट्रात असं बी ठिकाण असेल की कुणाला वाटणार नाही असा हा धबधबा आहे.
बस
आणि इथलं हे पिनेकल आहे, इथून एकदम सिनेमॅटिक भारी शॉट मिळणार आहे.
एक्झॅक्टली.
आणि आम्ही आता आमचा ड्रोन बाहेर काढतो आणि स्टार्ट करतो त्या शॉट घेण्यासाठी.
चला भाऊ.
बघा कसं चाललंय प्रवीण, म्हणजे काय लेवलचं डिफिकल्टी आहे ती बघा. Did it, bro! मित्रांनो, मी आतापर्यंत एवढे ट्रेक केले असतील, मला एवढी भीती कधीच वाटली नाही. आणि मी या ठिकाणी फक्त बसलेली आहे, कारण I don't think so की जाऊ शकते की नाही ही मला गॅरंटी येत नाही. आणि मे बी तो कॉन्फिडन्स आल्यानंतर मी जाईल, अदरवाईज जाणार पण नाही. मात्र हे ठिकाण जेवढं डेंजरस आहे तितकंच सुंदर सुद्धा आहे आणि त्यामुळेच कदाचित दाक्षिणात्य फिल्ममध्ये, म्हणजे साऊथ इंडियन जी फिल्म आहे वारुस वारिसू नावाची, त्यामध्ये या धबधब्याचं खूप छान चित्रीकरण केलं आहे आणि तितकाच तो देखणा आहे, सौंदर्यपूर्ण आहे. आणि तो ज्या फुटावरून खाली कोसळतो ते पाहणं, ते डोळ्यांनी अनुभवणं, ते माझ्या समोर आहे आणि त्यामुळे मी कॉन्सन्ट्रेट सुद्धा नाही करू शकत आहे तुमच्याशी बोलताना. इतकं त्याचं सौंदर्य अप्रतिम आहे, शब्दात वर्णन नाही करता येणार असं आहे. आणि य- एकच शब्द या गोष्टीला डिस्क्राईब करू शकतो, ते म्हणजे नयनरम्य दृश्य. फक्त डोळ्यांनी त्यामध्ये रममाण व्हावं असं हे दृश्य आहे. <laughs> हा आमचा ड्रोन पायलट, <laughs> त्याला लिटरली मांडी घालून घेतली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही आज तिघे जण ट्रेकला आलोय आणि या तिघांपैकी एका वेळी एकच जण वरती जाऊ शकतो. आणि आमचा हा ड्रोन पायलट मागे बसलाय आणि ड्रोन शॉट्स घेतोय आणि इकडे हा प्रवीण अं, याच्यावर गेलाय धबधब्याच्या ठिकाणी. सो अशा पद्धतीने तुम्ही हा ट्रेक करू शकता, या ठिकाणी येऊ शकतात. Safety first as I always say, आणि त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने ही चढाई करत आहोत. अगदी स्टीप पॅच आहे.
अखेर मला असं वाटतंय की मी कॉन्फिडंटली हा पॅच कंप्लीट करू शकते, जाऊ शकते वरती आणि त्यामुळे मी ट्राय करते. काही जर अर्ध्या रस्त्यात मला वाटलं की नाही जाऊ शकत तर मी अजिबात बेझिझक थांबणार आहे तिथे. अजिबात अडख काही वाईट वाटून न घेता, कमी आपल्यात असं वाटून न घेता मी माघारी येईल. Maybe I am confident, me confident आहे की मी वरती चढू शकते. सो चला बघूया जमतंय कसं होतंय, काय एक्सपिरियन्स असणार आहे. नाही जमलं हे, फक्त कुणीच नसल्यामुळे, गर्दी नसल्यामुळे हे इझिली जमलंय. Wow, amazing feeling man. हा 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 हा. मित्रांनो, यासाठी अट्टाहास असतो. काय शॉट आहे, वा, वर्थ आहे, वर्थ. अमोल जिकिरीने जिद्दीने चढेल असं वाटत. फार डेंजर आहे नाही म्हटलं ना तरी, पण तिथे वाट आहे. सो असं नाहीये की वाट नाहीये, मात्र ज्याची पकड घट्ट आहे त्यानेच जावं. कुठल्या येड्यागबाळाने येऊन डायरेक्ट नवख्या ट्रेकर्सने त्यांनी येऊ नये, कारण सिरियसली तो एकदम खडा पॅच आहे. <laughs> काय प्रवीण आहे,
पावसापासून वाचवण्यासाठी मॅन कपडापासून बनवलेला हा हे आहे, काय म्हणत त्याला,
रेनकोट म्हणतो का पिशवी?
पिशवीची रेनकोट केला आहे.
मित्रांनो, तो मगाशी मी दाखवला अमोल पोहोचल्याच्या वेळचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण, तुम्ही डेंजर डिफरन्स आहे. म्हणजे काय तर असावं असा निसर्ग चेंज झाला आणि आता तर आपल्याला तो साधा धबधबा सुद्धा दिसत नाहीये. फारच डेंजर वातावरण झालंय आणि काहीच काहीच आजूबाजूचं दिसत नाही. फक्त जसं काय व्हाईट कॅनव्हास लावलाय आणि त्यावर जी समोरची दृश्य आहेत तेवढीच दिसत आहेत. मित्रांनो, आता पंधरा मिनिटं सहज होऊन गेली आहेत आणि तरी आमच्या मित्राला मोकळं असं स्वच्छ वातावरण नाही पाहायला मिळालंय. मात्र अनुभव सुद्धा काय घ्यावा, तर समोर दिसणारा धबधबा सुद्धा नाहीसा झालाय. म्हणजे जर अशा धुक्यात तुम्हाला वाट दिसली नाही तर खूप विचित्र काहीही होऊ शकतं. त्यामुळे जरा काळजी घेऊन इथे या.
तर मंडळी, आता आपण व्ह्यू पॉइंटला जाऊन पूर्ण कुंभे धबधब्याचा व्ह्यू बघितला आणि आता आपण अशा ठिकाणी आलो जिथे ऑलमोस्ट लोक याच ठिकाणाहून व्ह्यू बघतात, कारण ॲब्सोल्युटली रिस्की असल्यामुळे अजिबात तिथे जाणं प्रत्येकाला शक्य नाही आणि ते करूही नाही आहे. कारण जे खरंच रेग्युलरली ट्रेक करतात किंवा ज्यांना सवय आहे अशा लोकांनी, ज्यांचा फिटनेस चांगला आहे त्यांनी आवर्जून जावं आणि ज्यांचा फिटनेस, माइंड फिटनेस चांगला आहे त्यांनी जावं. सो आता आपण बघूया इथे या पठाराच्या ठिकाणी कशा पद्धतीने व्ह्यू दिसतोय. चला, दिसत तर नाहीये इथून. अरे इथून चालत जायचंय, ही जी वाट आहे ना. तू आणली का भेळ आणली सोबत? Okay, let's check out. Okay, हो आहे रे. हे बघा, अशा प्रकारे आता इथे जाऊन आम्ही मस्तपैकी त्या नजाऱ्याचा आनंद घेऊच. मात्र सोबत भेळ आणली आहे, मस्त भेळ आणि फरसाण खाऊ. अशा ठिकाणी छोटीशी अनप्लॅन पिकनिक म्हणजे कायच सुख असतं, ते आता अनुभवणार आहोत. चला.
अरे पाऊस येतोय, पाऊस.
पाऊस आलाय, पाऊस.
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
अरे पाऊस आलाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण या पठारावर आलो आहोत. इथून तुम्हाला खूप छान पद्धतीने Kumbhe Waterfall एक्सप्लोअर करता येतो आणि आपण ज्या व्ह्यू पॉइंटला जाऊन पाहिला तो बऱ्यापैकी रिस्की आहे. सो कमी लोक तिथे जातात, that's good. आणि आता आपण पाहू शकतात बॅक साईडला काही लोक बऱ्यापैकी पुढे गेली आहेत आणि तिथून जो धबधब्याचा पॉइंट आणि फोटो काढण्याचा प्रयत्न करतात, असे प्रकार सुद्धा रिस्की आहेत. थोडंसं जर तुम्ही तेवढे कॉन्फिडंट नसाल तर नका एखादा स्टेप घेऊ किंवा मग एखादी स्टेप आणि तुमचं आयुष्य हे होण्यात होईल अशा गोष्टी करू नका. मित्रांनो, अशी भेळ आणायची आणि अशा सुंदर ठिकाणी हा स्नॅक्स करायचा, जस्ट सो एन्जॉईंग. वा, आणि व्ह्यू तर बघा. आम्ही भेळ खात होतो आणि याने अचानक हा डबा काढला. काय अमोल, हे काय सीन आहे? डबाच घेऊन आलाय. ओ वाव, काय करतोय?
सोडतोय.
टाक बरं, काय फ्लो आहे बघू. आईचा कुठे आहे? <laughs> प्रवीण, टाक ना तू परत.
तसं नको करू, व्हिडिओ चालू केलं माणूस पुढे.
कशाला जातात रे ही मुलं अशा रिस्की ठिकाणी?
इकडे पलीकडे बी लोक वाढले. हा.
हो. तर मंडळी, अखेर आपला हा Kumbhe Dhabdhaba एक्सप्लोर झाला.
Kumbhe गावात असल्यामुळे याला Kumbhe Dhabdhaba म्हणतात, हे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. मात्र Kumbhe Dhabdhaba हा त्यावेळी चर्चेत आला जेव्हा अन्वी जी इन्फ्लुएन्सर होती तिचा इथे पडून मृत्यू झाला. त्यामुळे हा धबधबा खूप रिस्की मानला जातो. तिथल्या गावकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर तेही म्हटले की धबधबा किंवा तिथे जाण्याचा जो पॉईंट आहे तो थोडासा रिस्की आहे. तिथे जर केअरफुली गेले तर याहून सुंदर दृश्य नाही आहे. कारण मी मागेच म्हटलं जसं की निसर्ग डेंजर आहे पण सुंदर आहे. त्यामुळे तुम्ही इथे येत असाल केअरफुली या, अगदी निवांतपणे या, अजिबात असं घाई करू नका. घाई केली एक पाऊल तुमचं तुम्हाला दरीत घेऊन जाईल, हे नेहमी लक्षात ठेवा. सो अशा प्रकारे ट्रेकिंग करत राहा आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम देत राहा. Thank you so much for watching.